नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामचे चातुर्य आणि समजूतदारपणाची गोष्ट ऐकली. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या हजरजबाबीपणा आणि बुद्धिमत्तेच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, मृत्यूचा घडा. महाराज कृष्णदेवराय यांचा जन्मदिवस असल्यामुळे विजयनगरीमध्ये सजावट आणि रोषणाई केली होती. महालात चारी दिशांना फुलांची सजावट केली होती, रांगोळी काढली होती, अनेक प्रकारचे पदार्थ बनवले होते. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. केवळ विजयनगर नाही तर आजूबाजूचे राज्य आणि विविध देशांमधील प्रतिनिधी महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आले होते. महाराज कृष्णदेवराय अत्यंत व्यग्र होते. संपूर्ण महाल भेटवस्तूंनी भरून गेला होता. महाराजांना नगरातील जमीनदार तसेच दुसऱ्या राज्यातील राजांकडून अनेक मौल्यवान भेटवस्तू मिळाल्या. नोकरांना सर्व भेटवस्तू सांभाळून ठेवण्याचा आदेश देण्यात आला, जेणेकरून गर्दीमध्ये कोणत्याही वस्तूचे नुकसान होऊ नये. काही भेटवस्तू साध्या होत्या तर काही भेटवस्तूंची सुंदरता आणि कारागिरी इतकी सुंदर होती की त्यांच्यावरून नजर हटत नव्हती. सर्व भेटवस्तूमधून महाराजांना मोठ्या आकाराच्या घड्यांचा एक जोड आवडला, जो फुले सजवून ठेवण्यासाठी बनवण्यात आला होता. एका नोकराने घड्याला व्यवस्थित उचलले आणि सांभाळून ठेवण्यासाठी तो जात होता. एवढ्यात त्याच्या पायाशी एक मांजराचे पिल्लू आले आणि नोकराच्या हातून घडा पडला. जोरात आवाज होऊन घड्याचे तुकडे तुकडे झाले. बिचाऱ्या नोकराचा घाबरून थरकाप उडाला. आवाज ऐकून सगळे लोक तिथे जमा झाले. महाराज आले आणि त्यांनी पाहिले की त्यांच्या आवडत्या भेटवस्तूचे तुकडे तुकडे झाले आहेत. हे बघून महाराज क्रोधित झाले. त्यांनी नोकराला फासावर चढवण्याचा आदेश दिला. त्यांना काहीही ऐकायचे नव्हते. नोकराला द्वारपाल पकडून घेऊन गेले. नोकर खूप विनंती करत होता. नोकराचा एक मित्र धावत तेनालीरामकडे पोहोचला. निर्दोष नोकराचे प्राण वाचवावेत अशी त्यांनी विनंती केली.
तेनालीरामने सर्व हकीकत ऐकली. त्याने नोकराची मदत करायचे ठरवले. त्या रात्री तेनालीराम नोकराला ठेवलेल्या कोठडीत गेला. तेनालीरामने नोकराला हळू आवाजात काहीतरी समजावले. आतापर्यंत जोर जोरात रडणारा नोकर तेनालीरामचे बोलणे ऐकून शांत झाला आणि त्याने मान हलवून सहमती दर्शवली. तेनालीरामच्या येण्याने त्याला थोडासा दिलासा मिळाला. नोकराला समजले होते की तेनालीराम सांगतो तसे केल्यास आपला जीव वाचू शकतो, इतर कोणीही आपला जीव वाचू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नोकराला फाशी देण्यासाठी नेण्यात आले. तिथे त्याला शेवटची इच्छा विचारली. नोकराने सांगितले की मला महालात ठेवलेले घडे बघायचे आहेत. महाराज कृष्णदेवराय तिथे उपस्थित होते. नोकराची शेवटची इच्छा ऐकून ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी महालातील सगळे घडे आणण्याचा आदेश दिला. इतर नोकरांनी घडे आणून त्या नोकराजवळ ठेवले. कोणालाही काही कळायच्या आतच नोकराने सर्व घडे फोडले. महाराज रागाने ओरडून म्हणाले, तुझी एवढी हिंमत! तुला एक घडा फोडल्याची शिक्षा दिली जात आहे आणि तू पश्चाताप करायच्या ऐवजी सगळे घडे फोडलेस. तुला वेड लागले आहे का? नोकर महाराजांना आदरपूर्वक प्रणाम करत म्हणाला, महाराज, मी तर एक नोकर आहे. केवळ एक घडा फोडल्याप्रकरणी मला जीव गमवावा लागत आहे. मी इतर नोकरांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे. असे केल्याने कमीत कमी त्यांना घडा फोडला म्हणून फाशीची शिक्षा तर होणार नाही. नोकराचे बोलणे ऐकून महाराजांना आपली चूक समजली आणि त्यांनी नोकराची फाशीची शिक्षा रद्द केली. या गोष्टीत आपण ऐकले की तेनालीरामने अतिशय हुशारीने नोकराचा जीव कसा वाचवला. राजाला त्याची चूक लक्षात आली. सरते शेवटी राजाने नोकराची फाशीची शिक्षा रद्द केली. आपण या गोष्टीतून शिकलो की कठीण प्रसंगाच्या वेळी शांत राहिले पाहिजे, विचार करून निर्णय घेतला पाहिजे, तर तो योग्य ठरतो. त्याने आपला जीवही वाचू शकतो. गोष्ट दुसरी, स्वर्गाचा रस्ता. तेनालीराम नेहमी आपल्या चातुर्याने लोकांच्या समस्या सोडवायचा, परंतु कधी कधी महाराज आणि तेनालीरामचे वाद व्हायचे आणि महाराज तेनालीरामवर रागवायचे.
एके दिवशी असेच झाले. एका गोष्टीवरून तेनालीराम आणि महाराज यांच्यामध्ये वाद झाला. राजा कृष्णदेवराय म्हणाले, तेनाली, तू माझ्या राज्यातून कायमचा निघून जा. तेनालीराम काहीही न बोलता दरबारातून निघून गेला. तेनालीरामशी ईर्ष्या करणारे दरबारी आणि मंत्री खूप खुश झाले. तेनालीराममुळे इतर दरबारी आणि मंत्र्यांचा मान सन्मान कमी झाला होता. महाराजांच्या भुवन विजयम दरबारात सर्व काही पहिल्यासारखे चालू होते, परंतु तिथे तेनालीरामची मजा मस्करी चालू नव्हती. समस्या सोडवण्यात तेनालीसारखी हुशारी दिसत नव्हती. एके दिवशी महाराजांनी ठरवले की रोजच्या कामात बदल म्हणून घोड्यावर स्वार होऊन फेरफटका मारायला जायचे. महाराजांचा ताफा तयार झाला आणि ते सगळे फेरफटका मारायला गेले. ते खूप दूरवर पोहोचले. तिथे नारळाची झाडे होते. सर्व लोक तिथे आराम करण्यासाठी थांबले. महाराजांसाठी ताजी फळे आणि नारळ आणण्यात आले. सर्वजण आपापसात गप्पा गोष्टी करत होते, परंतु महाराज काहीसे उदास होते. त्यांचे कोणत्याच कामात लक्ष लागत नव्हते. त्यांना आपल्या प्रिय तेनालीरामची आठवण येत होती. तेनालीरामवर रागून त्याला राज्यातून बाहेर जायचा आदेश दिला याचा त्यांना पश्चाताप झाला. तेनाली सुद्धा आपल्यापासून दूर राहू शकत नाही याची महाराजांना कल्पना होती, परंतु यावेळी तेनालीराम परत आला नव्हता. अचानक महाराजांनी पाहिले की एक माणूस नारळाच्या झाडावर चढत आहे. महाराजांनी त्या माणसाला लक्षपूर्वक पाहिले. तो माणूस तेनालीरामसारखा दिसत होता. तेनाली इथे काय करत आहे? त्याला तर राज्यातून बाहेर काढले होते. या झाडावर त्याचे काय काम? महाराजांनी नोकरांना त्या माणसाला झाडावरून उतरवून दरबारात घेऊन यायला सांगितले. नंतर सर्वजण दरबारात गेले. काही वेळानंतर तेनालीरामला महाराज कृष्णदेवराय यांच्यासमोर उभे करण्यात आले. तेनालीरामने महाराजांना आदरपूर्वक प्रणाम केला. महाराज म्हणाले, मी तर तुला राज्यातून बाहेर जाण्याचा आदेश दिला होता. तू इथे झाडावर चढून काय करत होतास? माझा आदेश न पाळल्याची मी तुला शिक्षा देऊ शकतो. तेनालीरामला समोर बघून महाराजांना आनंद झाला होता. होय महाराज, मी आपल्या राज्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होतो, तेनालीराम म्हणाला. झाडावर चढून? महाराजांनी आश्चर्याने विचारले.
होय महाराज, मी संपूर्ण देशात फिरलो. मी जिथे गेलो तिथे समजले की ते राज्य आपल्या महान साम्राज्याचा हिस्सा आहे. नद्या, पर्वत आणि गुहा सर्व काही आपले आहे. मग मी विचार केला, मला स्वर्गातच अशी जागा मिळू शकते ज्या जागेचे मालक आपण नसाल. मी तिथे झाडावर चढून स्वर्गाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो, तेनालीराम म्हणाला. महाराज कृष्णदेवराय खूप हसून म्हणाले, तेनालीराम, तू खूप मस्तीखोर आहेस. तुला खरे तर खूप दूर पाठवले पाहिजे, परंतु तू नसलास की आमचा दरबार खूप शांत होऊन जातो. आता तू स्वर्गात जायचा रस्ता शोधणे बंद कर आणि दरबारात यायला सुरुवात कर. होय महाराज, जशी आपली आज्ञा, तेनालीराम म्हणाला. यानंतर महाराजांना प्रणाम करून तेनालीराम घरी गेला. हे सर्व बघून ज्या मंत्र्यांना वाटत होते की त्यांची तेनालीरामपासून सुटका झाली, त्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले होते. या गोष्टीत आपण ऐकले की राजाच्या सांगण्यावरून तेनालीराम राज्यातून निघून जातात, परंतु खूप चातुर्याने तेनालीराम परत दरबारात परततात आणि त्यांच्या येण्याने राजा देखील खूप खुश होतात. तेनालीरामच्या उत्तराने सगळा दरबार आनंदित होऊन जातो. या गोष्टीतून आपण शिकलो की तेनालीरामने हुशारीने आपली गोष्ट राजाला काहीही न बोलता व्यवस्थितपणे पटवून दिली. पुढील भागात आपण तेनालीरामच्या प्रसंगावधानाच्या गोष्टी ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.